हा? वा वा, आषाढी एकादशी. अजून कोणाचं म्हणणं आहे ना? वा वा, हा मला हे उत्तर पाहिजे. देवशयनी एकादशी. आज कुठली एकादशी आहे? देवशयनी एकादशी आहे, लक्षात ठेवा. तुम्ही वर्णन करू शेवटला आपण, कारण तुकोबाराय सांगतात, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग, तेथे पांडुरंग, तेथे पांडुरंग. ज्या ठिकाणी काय कीर्तन चालू आहे त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा उभा असतो, लक्षात. कारण थोडा हरिपाठाचा विषय घेऊ, आपला हरिपाठ संपतो इथं. हरिपाठाचा विषय घेऊ. हरिपाठाला किती जण असतात? हरिपाठाला कोण कोण असतं इथं? जरा हात वर करा वर बघू. हो हो, हरिपाठाला तुमचं वर्णन करू हरिपाठामध्ये, कारण ज्ञानोबारायांनी 5 ग्रंथ लिहिले. एक कुठला? ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासती, गाथा आणि हरिपाठ. कारण हरिपाठ माहित नाही असा एकही माणूस जगात नाही, पण हरिपाठ पाठ करत नाही ही फक्त दुर्दैव आहे. हरी म्हणजे काय? हरी ह्या शब्दाचे दोन अर्थ फक्त लक्षात ठेवा. त्याचे अर्थ भरपूर आहेत, परंतु भगवंताच्या संबंधाने फक्त दोन अर्थ. कसं? जसं कुरुक्षेत्रामध्ये भगवंताने अर्जुनाला काय सांगितले? हा वा वा, बोला बोला बोला, काय सांगितले? गीता सांगितली. गीता का सांगितली? कारण का अर्जुनाचा मोह निवृत्त व्हावा म्हणून गीता सांगितली. तसंच आहे हरी हा शब्द, काय हा लक्षात ठेवा, मोहर्ता. जर आपल्याकडून कितीही जर पाप झाला असेल, पर्वताप्रमाणे पातक करावे, वरदने पाहुणे पर्वता एवढं जर पाप झालं, कारण का नुसतं हरी जर म्हटलं त्या पापाचा क्षय होतो, लक्षात ठेवा. म्हणून हरी पाठ अजून लक्षात ठेवा. कारण का आज ज्येष्ठ नागरिक संघ येथे गोकुळनगरचे, तसेच मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ कवडे, तसेच सर्व इथं हरिपाठा महिला मंडळ, श्रोते मंडळी, टाळकरे, पखवाज वादक, पीटी मास्तर, सर्वांना माझा कोटी कोटी नमस्कार. विठाला विठाला. हो, कारण का हरी हा शब्द हा काय आहे?
ए, आवाज कमी करा.
हात हरता. जसं कीर्तन पाहिजे का विनोद पाहिजे? हा, कीर्तन पाहिजे, बरोबर आहे. तसंच इथं दोन शब्द आहेत ती लक्षात ठेवा. कारण का उत्तर देतो बरं का, कीर्तनकार हा टाळकऱ्यापेक्षा पखवाजापेक्षा अति गरीब असतो बरं का, लक्षात ठेवा. विठाला विठाला. कारण का पापाचं हरण करणारा म्हणजे हरिपाठ आहे. किती हरिपाठ लक्षात ठेवा. हो, देवाची हे द्वारी उभा देवाची हे द्वारी उभा तेने मुक्ती. हो, कारण का चार मुक्त्या साधता येतात हरिपाठामध्ये. कुठल्या कुठल्या? सोलोकता, समीकता, सोजिता आणि सोयी. ही चार मुक्त्या त्याला प्राप्त होतात कधी? हरिपाठ म्हटल्यानंतर. पण एकटे हीच नाही बघा, आकाश एकदा सेटिंग लावून वाटलं मग चालू
पहिले सेटिंग लाव.
हा, कारण का हरिपाठ लक्षात ठेवा, हरिपाठ आपणच म्हणले असं नाही, आपण म्हणतो म्हणून हरिपाठ नाही. विश्वाचे मालक, ब्रह्मांडाचे मालक कोण? शंकर बाबा. हरे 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 मंत्र हा शिवाचा,
हरे हरे हरे
हरे हरे हरे मंत्र हा शिवाचा,
हरे हरे हरे
बुवाच्या तया.
कंठी देवाच्या तया हो, कंठी देवाच्या तया.
हो, कारण का हरिपाठ म्हणण्यात काय होतं? काय होतं? वैकुंठी भवनी घर केले. अजून काय होतं? द्वारकेचा राणा पांडवा घरी. लक्षात ठेवा, कारण का हरिपाठ म्हणण्यानंतर काय प्राप्त होते सांगायचं आहे फक्त मला. तिथं आपला हरिपाठ होतो ना, त्याचं वर्णन थोडं करायचं फक्त. मग तो अभंगामध्ये बोलतो आपण. कारण माऊलीने एका ठिकाणी सांगितलं, तिसऱ्या चरणात सांगितलं, कुठं? असोनी संसारी जीव करे, आसोनी
वाचोने संसारी जीव करी, वाचोने संसारी जीव करी.
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. कारण का वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. काय दिलं? वेदाने पाठिंबा दिला. आतला दिला का बाहेरचा दिला? आपण देतो ना इलेक्शनला पाठिंबा, माझा पाठिंबा आहे. आम्ही काय तू कपडे, आम्ही कपडे सांभाळतो, तू लढत राहा. हा, तो पाठिंबा नाही वेदाचा. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. वेदाने काय केलं? पाठिंबा दिला. काय पाठिंबा दिला? आम्ही काय आहे? हरिपाठ. कारण का तुम्ही पाठ पहिले पुढे शब्द वापरला बघा, पाठ. पाठ मग रोज पाठ करायचा का एकदम पाठ करायचा? बोला चला, बोला चला. हा, वा वा, रोज का पाठ करायचा? कारण हरिपाठ हा रोज पाठ झालाच पाहिजे. हो, कारण माऊलीच वर्णन करतात तिथं, लक्षात ठेवा. काय वर्णन करतात तिथं? हो, ज्ञानदेव म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. कारण का एक तर ओवी मध्ये एकदा पण हरिपाठ पाठ झालाच पाहिजे. पण हरिपाठ ज्याला पाठ झालाय ते हात वर करा. वा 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 वा, 2 1 2. हा, कारण का हरिपाठ पाठ काय होत नाही सांगू तुम्हाला मी. जोपर्यंत ज्ञानोबारायांची कृपा होत नाही तोपर्यंत त्या माणसाला हरिपाठ पाठ होत नाही. कृपा होते माऊलीची तेव्हा म्हणजे हरिपाठ पाठ होत नाही. लक्षात ठेवा, पाठिंबा आहे, लक्षात ठेवा. जुन्या काळामध्ये ब्राह्मण देवता राहायची, हातात पंचांगण राहायचं. काय राहायचं? पंचांगण. आणि आज अमावस्या आहे, उद्या पौर्णिमा आहे, परवा दिवशी एकादश आहे, तो ब्राह्मण काका सांगायचे. म्हणजे पहिले कॅलेंडर नव्हता, मोबाईल नव्हता, काय कळत नव्हतं. तो ब्राह्मण देवता सांगायची आणि सांगितलंय अमुक अमुक देवशयनी एकादशी आहे म्हणल्यानंतर तो शेतकरी जे होता त्याच्या लक्षातच आलं नाही. तो ब्राह्मण काकाच्या घरी आला. ब्राह्मण काकांना असं सुंदर असं ताट घेतलं होतं, त्याच्यामध्ये दूध ओतलं होतं, दोन भाकरी चुरल्या होत्या, पत्नी वाढत होत्या. आणि तेवढ्यात तो शेतकरी गेला. म्हणजे ब्राह्मण काका एकादशी कधी आहे? म्हणजे आजच आहे. मग ही काय हा? तुम्ही काय करता? हा? मग त्या टायमाला ब्राह्मण काकांनी सांगितलं, सांगायचं काम माझं आहे, धराचं काम काय करायचं? धराचं काम म्हणजे सांगायचं मीच आणि धरायचं मीच. ही नाही.